मित्र, बायकोचा हट्ट काय असते हे प्रत्यक्षात लग्न केल्याशिवाय कळत नाही. कारण हे जे बायकोचा हट्ट आहे हे देवाकडनं पण चुकला नाही, देवाला पण चुकला नाही. बायकोचा हट्ट काय असतं, आपण तर हाडामासाचे माणसं, असा तो बायकोचा हट्ट, असाच हट्ट पूर्ण करण्यासाठी आम्ही आलो जवळपास धनगरवाडीत. आता धनगरवाडीत येण्याचं कारण म्हणजे असं आहे की धनगरवाडीत मेंढ्यावाले जे बाळूमामा आहेत ते आलेत आणि त्यांनी इथं जागरण घातलं. तुम्ही पट पाठीमागं तुम्ही बघू शकता हे किती मोठी दिग्गज पब्लिक आहे इथं. आणि पब्लिक इथं आता जेवण वगैरे चालू आहे, तुम्ही बघू शकता. या पद्धतीत जेवण वगैरे झाल्याच्यानंतर जागरणाचा का काहीतरी I think कार्यक्रम आहे. तर आपण आलो आहे विथ आमची फॅमिली, सर्व काही आमची वेदिका झालं, आई झालं, आमची मंडळी झाली, सर्व काही आम्ही आलो आहे आणि या इथल्या कार्यक्रमाचा आनंद घेतला इतकं इतक्या वेळ. थोडंसं कसं झालं, गाडीवर आहे याच्यामुळं गा रस्ता थोडा व्यवस्थित नसल्यामुळं आम्हाला वन बाय वन आणायचं काम पडलं. पहिले आई आणली, नंतर मंडळी, बाळ, आम्ही सगळेजण आलो आहे आणि आता या कार्यक्रमाचा आम्ही आनंद घेतो. तर एवढंच झालं की बाळूमामाचं जे काही मनोगत होतं एवढंच फक्त माझ्या ऐकण्यात नाही आलं. तो आपल्या चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय कुठेही जायचं नाही. तर चला आपण एकदा जाऊ. तर मित्र, संतोष काळे हे आपल्यासोबत बसलेले आहेत आणि पहिले दर्शन घ्यायच्या अगोदर एकदा पेटपूजा करणं खूप महत्त्वाचे, कारण दिवसभर लय धावपळ धावपळ झाली. आणि हाताळकर विशेषतः आमचे सबस्क्रायबर हे पण आलेत बाळूमामाचं दर्शन घ्यायला. तर एकदा आपण जेवण करून घेऊ आणि नंतर दर्शन घेऊ. मित्र, आईला सोडलंय, भरपूर टाइम झालाय आणि दिवसभर काम केल्यामुळे थकावट झाली. आता इथं थांबू तर वाटायलंय, पण थंडी वाढत राहायला लागली आणि बाळ सोबत असल्यामुळं इथं जास्त वेळ काय थांबता येणार नाही. तर मी आता तुमची रजा घेतो. आपल्या चॅनल जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच नवीन नवीन आमच्या गावाकडचे म्हणजेच आदर्श गाव ताकतोड्याच्या जवळपासच्या खेड्यातली म्हणा, इतरत्र कुठलेही व्हिडिओ म्हणा मी टाकत राहतो. तर व्हिडिओ पाहा जा, लाईक करत जा, कमेंटमध्ये काहीतरी चुकलं असेल तर सांगत जा, काही बरोबर असेल तेही सांगत जा, म्हणजे तुमच्या कमेंटनं आम्हाला काहीतरी नवीन शिकवण भेटत असते. तर चला मी तुमची रजा घेतो, तोपर्यंत tata, bye bye, take care, good night.